नाशिक त्र्यंबकेश्वर येथील योग शिबिरात कुमारी कल्पना देशपांडे यांनी साधना साधक या विषयावर दिलेल्या व्याख्यानाचा अंशात्मक भाग येथे प्रस्तुत करीत आहोत.
मला असं वाटतं, साधक म्हणजे काय, साधक कोण, कोणाला आपण साधक म्हणायचं? तर मनुष्याचं आद्य कर्तव्य, उद्देश जो आहे तो आहे ईश्वर प्राप्ती, आत्म्याचं परमात्म्याशी होणारं मिलन. या आत्म्याला परमात्म्याच्या ठिकाणी आपल्याला स्थापित करायचं आहे आणि त्या दिशेने जो वाटचाल करेल, त्यासाठी जो प्रयत्नरत असेल त्याला आपण साधक असं म्हणतो. आता साधक आपण जे म्हणतो, फक्त एखाद्या गोष्टीकडे आपल्याला जे लक्ष, जे काही आपल्याला साध्य करायचं असतं, मुळात काय आपल्याला साध्य करायचं आहे ते साध्य करणं म्हणजे साधक बनणं. तर मनुष्याचं आद्य कर्तव्य हे आहे की मनुष्य जन्माला जेव्हा येतो तर मनुष्य जन्माला आल्यानंतर ईश्वर प्राप्ती हा त्याचा उद्देश असतो आणि हाच असायला पाहिजे. त्यासाठीच जन्म जन्म जन्मांतर आपण घेत असतो आणि त्यासाठी पुन्हा पुन्हा योगीजन संतजन अवतरित होत असतात आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता. तर त्याला आपण साधक म्हणतो. त्या दिशेने आपण चालणाऱ्या व्यक्तीला आपण साधक असं म्हणतो. आता साधना, साधना म्हणजे काय? तर त्या ईश्वराच्या प्राप्तीसाठी ज्या मार्गाचा आपण अवलंब करतो, तो मार्ग आपण जो निवडतो त्या मार्गाला आपण साधन साधना असं म्हणतो. तर या साधना अनेक प्रकारच्या आहेत, अनेक प्रकाराने आपण त्या दिशेला जाऊ शकतो. म्हणूनच आपल्या हिंदू संस्कृत संस्कृतीमध्ये तेहतीस कोटी देवता मानलेले आहेत. तर काय, प्रत्येकाचा जसा स्वभाव असेल, जसा गुणधर्म असेल, जे काही असेल, प्रत्येकाच्या पिंडधर्मानुसार आणि स्वभाव धर्मानुसार तो तो व्यक्ती वाटचाल करणार आहे. एखाद्या व्यक्तीला भक्तिमार्ग बरा वाटेल, एखादा व्यक्ती म्हणेल काय त्या कर्मकांडात ठेवलेलं आहे, पूजा अर्चेत ठेवलेलं आहे, त्यापेक्षा तर मी माझं कर्म चांगलं ठेवेन, चांगलं सत्य बोलेन, चांगलं काम करेन, लोकांना मदत करेन, मी त्यापेक्षा कर्ममार्ग बरा. एखादा म्हणेल काय मी कर्म करत बसू, लोकांसाठी कशाला झिजू, मी स्वतःचाच फक्त उद्धार करून घेतो, तर मी ज्ञानमार्गाने जातो, आपला आपला एकांतात बसतो गिरिकंदरात आणि ज्ञान मिळवतो. तर एखादा म्हणेल की नाही, फक्त गिरिकंदरात बसून आपल्याला काही आपल्याला प्राप्त होणार नाहीये, तर समाजात राहून समाजाच्या लोकांकरता आपल्याला काही करून आणि ते करत असतानाच आपलं स्वतःचं एक वै व्यक्तिमत्व ठेवून, आपलं स्वतःचं एक साधना मार्ग ठेवून मी राजमार्गाने जाईल. तर अशा अनेक प्रकाराने आपण जाणार आहोत. भक्ती मार्ग आहे, योग मार्ग आहे, राजमार्ग आहे, सगळे मार्ग आहे.